आज आपलं जर जीवन आपण जर पाहिलं तर आपल्याला दिसून येईल की प्रत्येक माणूस हा आपला स्वार्थ साधण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ही गोष्ट जग जाहीर आहे, त्यात लपून ठेवण्यासारखं काही नाही, प्रत्येकाला हे ठाऊक आहे. हा जो स्वार्थ साधण्याचा प्रत्येकजण जो प्रयत्न करतो तो प्रयत्न चुकीच्या दिशेने असल्यामुळे तो अनर्थाला कारणीभूत ठरतो आणि तो जर योग्य दिशेने असेल तर तो जीवन सार्थ करतो, परार्थ साध्य करतो आणि परमार्थ सिद्ध करतो. म्हणून याच्यासाठी आज आपण ज्या पद्धतीने स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतो ती पद्धत काय ते आपण प्रथम समजावून घेऊया. ती पद्धत म्हणजे इतरांचं काय वाटेल ते हो, इतरांचं वाटोळं झालं तरी चालेल, इतरांचं मला काही देणं घेणं नाही, मला इतरांची पर्वा नाही, मी फक्त माझं पाहणार, मी सुखी कसा होणार याचा विचार मी करणार आणि मी सुखी होण्यासाठी जे काही करता येईल ते मी करेन. ह्या पद्धतीने आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करतो. ह्याच्यातून निर्माण काय होतं? संघर्ष निर्माण होतो. का प्रत्येकजण हेच करतोय, प्रत्येकजण हेच करतोय. आता प्रत्येकजण हेच करत असताना प्रत्येकजण दुसऱ्याला दोष देतोय. का हो, तो माणूस इतका स्वार्थी आहे आणि हा मोठा परमार्थी आहे. अहो, जगामध्ये प्रत्येक माणूस स्वार्थी आहे, कोणी कोणालाच दोष द्यायचा? कासे आम्ही वानू अनेकांचे दोष, मज काय त्यांचे उणे असे, असं तुकाराम महाराज म्हणतात. इतर स्वार्थी असं म्हणण्यात काही अर्थ नाही, प्रत्येकजण स्वार्थी आहे. अगदी पूर्वी इतिहास कालापासून ते आस्थागायत आणि भविष्यात प्रत्येकजण स्वार्थी आहेच. प्रश्न असा आहे, हा स्वार्थ साधण्याची जी तरा आहे, जो प्रकार आहे, जी पद्धत आहे, ती योग्य आहे का अयोग्य आहे, एवढाच प्रश्न आहे. हा प्रश्न एकदा सुटला की संसारामध्ये सार आहे संसारामध्ये सुख आहे, संसारामध्ये आनंद आहे, हे तुमच्या ध्यानात येईल. आणि ह्याच्यासाठी हा विषय घेतलेला आहे. प्रत्येकाला वाटतं लोकांनी मला मान द्यावा, माझा सन्मान करावा, माझं कौतुक करावं, मला चांगलं म्हणावं, माझ्याशी चांगले संबंध ठेवावेत, हे वाटतं की नाही? हे कोणाला वाटतं? प्रत्येकाला वाटतं. हे प्रत्येकाला वाटतं, पण तो ते जे वाटणं आहे ना, त्या वाटण्याला दिशा चुकीची देतो. त्या वाटण्याला दिशा चुकीची देतो, म्हणून सगळं चुकीचं होत जातं. आणि म्हणून jeevanvidya असं सांगते, तुला जे वाटतं ते तू इतरांना देण्याचा प्रयत्न कर की तुझा प्रश्न सुटला. किती सोपं आहे. ह्याच्यापेक्षा सोपं काय आहे का? तुला काय वाटतं बघा, अगदी प्रामाणिकपणे सांगा, प्रत्येक मनुष्याला वाटतं की नाही दुसऱ्यांनी मला मान द्यावा, वाटतं की नाही? प्रत्येकाला वाटतं. तुम्हाला वाटतं की नाही? वाटतं. मग सोपं आहे, तुम्ही दुसऱ्यांना मान द्या की तो तुम्हाला मान देणार. किती सोपं आहे. तुम्ही जर दुसऱ्यांचा अपमान केला तर तो काय तुमचा सन्मान करणार आहे? म्हणून मी सांगतो, एक लक्षात ठेवा, हे जग आहे ना, हे जग म्हणजे एक आरसा आहे. हे जग आहे ना, हे जग म्हणजे एक आरसा आहे. आता आरशामध्ये तुम्ही तोंड दररोज बघता, बघत नसाल तर बघा, पण मला माहिती आहे बघता, म्हणजे कोणी बघता ना. माझ्याकडे एक महाराज आले होते अमरावतीचे, ते मुंबईत आले होते आणि मुंबईतल्या एका नामधारकांनी त्यांना माझ्याकडे आणलं, अमरावतीचे महाराज. आणि ते आमच्या हॉलमध्ये ते बसले होते आणि आम्ही जिथे बसलो होतो तिथे समोरच एक कबाड होतं आणि त्या कबाडाला मोठा आरसा होता. ते महाराज त्या कपाटात त्या आरशाकडे बघून स्वतःकडे बघत होते, पुन्हा पुन्हा स्वतःचकडे बघतायत त्या आरशात बघून. मी राहिलो बाजूला. आता हे महाराजांची इज्जत तरा, तर इतरांचं काय? त्या सांगायचा मुद्दा असा की आरशामध्ये कोण बघत नाही असा माणूस विरळा, म्हणजे शोधून सापडणार नाही. अगदी संन्यासी जरी झाला तरी तो सुद्धा आरशात बघणार. आणि ते काही वाईट आहे असं मला म्हणायचं नाही. अहो, आपलं तोंड आरशात बघायचं आहे तर कोणी बघायचं, काय दुसरे बघणार आहेत?
असो, आरसा म्हटला की आपण त्या आरशाकडे जेव्हा पाहतो तेव्हा आपण जे करतो ते तो करतो. बघा, आपण जे करतो ते त्या आरशातलं प्रतिबिंब. आपण बिंब आणि आरशातलं प्रतिबिंब. आपण जे करतो ते प्रतिबिंब करीत असतं. आरशातलं प्रतिबिंब काय करणार? तुम्हाला असं आणि असं काय? त्याचं कारण मी असं केलं की आरशातलं तसं करतात. ते आरशातलं जे प्रतिबिंब आहे ते आपण हात जोडले, आरशातलं प्रतिबिंब हात जोडतं. आपण हसलो की आरशातलं प्रतिबिंब हसतं. आपण ते प्रतिबिंब तसंच बघतं आपल्याकडे. हे जे आरशात चाललेलं आहे ना आपलं, ते जगात चाललेलं आहे. It is so simple. हा, डोक्यात प्रकाश पडला. It is so simple. हे जे काही चाललंय ना आरशामध्ये आपलं, तेच आणि जगात चाललेलं आहे. जगामध्ये बघा, तुम्ही रस्त्यावर चालताना आणि एखादा मनुष्य आपल्याकडे पाहतो, काय रे पाहतो कशाला माझ्याकडे? आता तो पाहतो आहे ना, तू पण त्याच्याकडे पहा आणि जरा हस ना. काय रे कशाला माझ्याकडे पाहतो? महा म्हणतो, मग हा रस्ता काय तुझ्या बापाचा आहे? लगेच बाप. रस्त्यातून चालताना बाबा धक्का चुकून लागला, काय रे तुला काय माज चढलाय काय? अरे मग चुकून धक्का लागला असेल ते नाही, पण हा जसा बोलेल ना त्याप्रमाणे तिकडून प्रतिक्रिया होते, त्याप्रमाणे तिथून प्रतिक्रिया होते. म्हणून जगामधला प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती हे आपलं प्रतिबिंब आहे. हे प्रतिबिंब आपलं आहे लक्षात तुम्ही घेतलं की बिंबाने काय करायचं म्हणजे ऍक्शन काय घ्यायची हे तुमच्या लक्षात येईल. खरं ऍक्शन जशी होईल तशी रिॲक्शन तिथून होणार. मग तो आरसा असो नाही तर जग असो, जशी माझी ऍक्शन असेल तशी तिथून रिॲक्शन होईल. आणि म्हणून ऍक्शन रिॲक्शन, ऍक्शन रिॲक्शन असं हे जग चाललेलं आहे, असं हे जग चाललंय. महाभारत काय आहे? ऍक्शन रिॲक्शन आहे.
रामायण काय आहे? ॲक्शन रिॲक्शन आहे. जगामध्ये काय चाललेलं आहे? ॲक्शन रिॲक्शन चाललेलं आहे. हे जे ॲक्शन रिॲक्शन ॲक्शन रिॲक्शन चाललेली आहे, त्याच्यामध्ये बुडत्याचा पाय खोलात अशी एक म्हण आहे. तसं ॲक्शन झाल्यानंतर रिॲक्शन तशीच होते, रिॲक्शन झाल्यानंतर हा पुन्हा ॲक्शन करतो ती तशीच, आणि अशा तऱ्हेने ॲक्शन रिॲक्शन ॲक्शन रिॲक्शन, क्रिया तशी प्रतिक्रिया होता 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 ते गाडं इतकं बिघडत जातं की शेवटी कोर्ट कचेऱ्या, खून मारामाऱ्या, दंगे धोपे, युद्ध लढाया इथपर्यंत ते जातं. जगाचा इतिहास हा असा आहे. जगाचा इतिहास हा असा आहे. हे कोणी सुधारण्याचाच प्रयत्न करत नाही. हे सुधारण्याचा कोणी प्रयत्न करत नाही सायंटिफिक बेसिसवर.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.